Karanja Lad येथे सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये गुप्तधन काढण्याकरिता जाणीवपूर्वक एका व्यक्तीचे मृत्यूस कारणीभूत झाल्याप्रकरणी व त्या मृत व त्या मृत व्यक्तीचे मृतदेह दारव्हा येथून काही अंतरावर कारंजा मार्गावर एका शेतातील विहिरीत फेकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी पोलीस स्टेशन दारव्हा यांनी दोन हजार तेवीसमध्ये गुन्हा दाखल करून भारतीय दंडविधानाच्या तीनशे चार, दोनशे एक, चौतीस तसेच महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा, जादूटोणा प्रतिबंध व उच्चाटन कायदा अंतर्गत गुन्हे दाखल केले होते. या गुन्ह्यामध्ये आरोपी क्रमांक एक विनेश कारिया राहणार कारंजा, प्रशांत चिरडे राहणार दारव्हा, गंगाधर नेवारे राहणार दारव्हा यांना अटक करण्यात आली होती. या तीनही आरोपींकडून ॲडव्होकेट जुनेद खान यांनी जामीन मिळण्याकरिता युक्तिवाद केला. विद्यमान जिल्हा व सत्र न्यायाधीश दारव्हा यांच्या न्यायालयाने या तीनही आरोपींना सतरा जानेवारी रोजी जामीन मंजूर केला. या प्रकरणामध्ये आरोपींची बाजू ॲडव्होकेट जुनेद खान यांनी मांडली. सोबत ॲडव्होकेट अब्दुल नाझेर हे होते. अक्षय लोटे, Vidarbha न्यूज, Karanja Lad.